मोदी शहांची कूटनीती फसली, पहिल्यांदाच ओढवली नामुष्की. देशाच्या राजकारणात दोन हजार चौदा नंतर फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे दोघेच कूटनीतीत सर्वांना भारी पडले. या काळात झालेल्या तीन लोकसभा निवडणुकांसह राज्याच्या अनेक निवडणुकांमध्ये त्यांनी भाजपला सत्ता मिळवून दिली. पंतप्रधानांचा चेहरा, मतदारांना खेचणारी भाषा आणि शहांची रणनीती सातत्याने कामी आली. मुख्यमंत्रीपदाच्या निवडीतील त्यांचे निर्णयही भल्या भल्या राजकीय विश्लेषकांना चकित करणारे ठरले. आपले निर्णय, धोरणे त्यांनी यशस्वी करून दाखवली. या दोघांवर नुकतीच एक मोठी नामुष्की ओढवली आहे. देशात भाजपची अनेक राज्यांमध्ये सत्ता आहे. मागील दहा वर्षात पक्षाने काही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना अचानक राजीनामा देण्याचे फरमान सोडले. त्या आदेशाचे पालन करत कुठेही बंडखोरीची भाषा न करता या मुख्यमंत्र्यांनी लागलीच राजीनामे देत नेत्यांचा मान राखला. ज्येष्ठांना डावलून नव्या चेहऱ्यांना या पदावर संधी देण्याचा त्यांचा निर्णय कधीच पक्षाच्या अंगलट आला नाही. काही नेत्यांना मुख्यमंत्री म्हणून दोन दोन टर्म संधी दिली, पण कधीही एखाद्या राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडल्याने मुख्यमंत्र्यांचा राजीनामा देण्याची वेळ त्यांच्यावर आली नव्हती. आता पक्षाच्या इतिहासात या घटनेचीही नोंद होणार आहे. मणिपूरमधील हिंसाचार रोखण्यात अपयश आल्याने एन बिरेन सिंह यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. त्यांनी रविवारी आपल्या पदाचा राजीनामा राज्यपालांकडे सोपवला. तो मंजूरही करण्यात आला असून सिंह यांच्यावर काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मोदी शहांवर पहिल्यांदाच आपल्या मुख्यमंत्र्यांना अशा पद्धतीने पायउतार होण्यास सांगण्याची वेळ आल्याची चर्चा आहे. मणिपूरमध्ये एनडीएचे बहुमत आहे, पण हिंसाचाराच्या घटनांमुळे पक्षातील अनेक आमदार मुख्यमंत्र्यांच्या विरोधात गेले होते. या पार्श्वभूमीवर विरोधकांना सरकारविरोधात अविश्वास ठराव मांडण्याची तयारी सुरू केली होती. तसे झाले असते तर कदाचित भाजपचे सरकार कोसळले असते, असे राजकीय विश्लेषक सांगतात. ही नामुष्की ओढवू नये म्हणून तातडीने सिंह यांचा राजीनामा द्या ही नामुष्की ओढवू नये म्हणून तातडीने सिंह यांचा राजीनामा द्यावा लागला. मणिपूरमध्ये मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर कुणीही बसले तरी हिंसाचारासाठी कारणीभूत असलेला आरक्षणाचा मूळ मुद्दा अजूनही तसाच आहे. त्यावर मार्ग निघेपर्यंत हिंसाचाराच्या घटना घडतच राहणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे मोदी शहांपुढील आव्हान संपलेले नाही. राज्य कुणाच्याही ताब्यात दिले तरी त्यांनाच पुढील किमान अडीच वर्षे राज्यात सत्ता टिकवून ठेवण्यासाठी परिश्रम घ्यावे लागणार हे.